सो थोडेसे ना मिसकन्सेप्शन आहेत दर्शकांच्या, पुष्कळ रुग्णांना पित्त आणि आम्लपित्त. आयुर्वेदात पित्ताला काय, अंगावर खाज येणं ह्याला पित्त म्हणतात. सो पित्तवाचक टेंडन्सी असते. Allopathy doesn't believe that. आम्लपित्त म्हणजे जठरातलं आम्ल म्हणजे Acid जठरातून जेव्हा अन्ननलिकेत येतं त्याला आम्लपित्त म्हणतात, ज्याला आम्ही मेडिकली गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स म्हणतो. आपल्या अन्ननलिका आणि जठरामध्ये एक वॉल्व असतो. जेव्हा आपण जेवण करतो तो वॉल्व उघडतो, जेवण खाली जातो, वॉल्व बंद होतो. हायटस हर्निया किंवा असं लूज झाला वॉल, तेव्हा तुम्ही जेव्हा आडवं पडता किंवा तिखट खाता किंवा मद्यपान करता, धूम्रपान करता, स्मोकिंग, अल्कोहोलनी जठरातला Acid वर येतं. आपल्या देवानी अशी रचना केली आहे की अन्ननलिकेला एक particular kind of squamous epithelium असतं which cannot handle acid. पोटातलं बघा, पोट ॲक्च्युली आपलं जठर जे आहे ते Acid म्हणजे आम्ल निर्माण करतं. सो जठराची लाइनिंग जी असते, it is immune to acid. पण तेच Acid आणि हे Acid आपल्याला गरजेचं आहे. सारखं ॲसिडिटीच्या गोळ्या घेणं योग्य नाही. देवाने आम्ल का बनवलंय? कारण तुम्ही जेव्हा जेवण खाता त्यात काही जंतू असतील किंवा काही इम्प्युरिटी असतील, ते Acid त्याला मारतं. सो हे Acid आपल्या शरीराला प्रोटेक्शन आहे आणि साधं हायड्रोक्लोरिक Acid आहे, जे तुम्ही बाथरूमला साफ करता ना, तेच हायड्रोक्लोरिक Acid आपलं जठर बनवतं आणि ते आपलं प्रोटेक्शन आहे. सो सतत अँटॅसिड घेणं हे चांगलं नाही.